शाळेला अकरा हजार एकशे अकरा रुपयाची देणगी शरद उखा पवार यांनी दिली. आईसाहेब सौ रुपाबाई उखा पवार व बापूसाहेब श्री उखा बुधा पवार यांच्या नावाने अभ्यासिकेसाठी अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी दिली. परमपूज्य श्री साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित भिका यशोदा चौधरी हायस्कूल यांना अभ्यासिकेसाठी अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी दिली. आईसाहेब सौ रुपाबाई उखा पवार, बापूसाहेब श्री उखा बुधा पवार यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य श्री साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित भिका यशोद हायस्कूल व हिरामन जीवन पाटील कनिष्ठ महाविद्यालय यांना अभ्यासिकेसाठी अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी देताना नाशिक येथील उद्योजक, इंजिनियर आणि समाजसेवक शरद उखा पवार यांच्या हस्ते देताना संस्थेचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ यांच्या हस्ते दिली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.